मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुचनेनंतर रामगिरी महाराजांना थेट पोलीस संरक्षण देण्यात आले असून रामगिरी महाराजांच्या निवासस्थानी सरला बेट येथे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, अहमदनगर.
अ, मी राहुल जगताप, अ, सरपंच गोवर्धनपूर. अ, आज अ, आम्ही सकाळपासून पोलीस प्रशासनाबरोबर अ, बेटामध्ये थांबलेलो असून अ, आसपासचे गावं किंवा बेटामध्ये सर्व पोलीस बंदोबस्त अ, चोख असून कोणत्याही अ, प्रकारचं हिंसक वातावरण इथं नाही. सर्व आजूबाजूच्या ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात सहकार्य, सर्वच धर्मियांचं मोठ्या प्रमाणात सहकार्य बेटाला आहे. त्यामुळं कोणतेही तणावाचं वातावरण बेटामध्ये सध्या तरी नाही आणि पुढेही होणार नाही. आणि सध्या महाराज अ, श्री क्षेत्र पांचाळे अ, या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त असून महाराजांचं आगमन येणाऱ्या अर्ध्या ते एक तासामध्ये श्री क्षेत्र सरला बेटावरती होणार आहे.
या इथं जे कावड भक्त पण भरपूर दिसत आहेत का, जे श्रावण तिसऱ्या श्रावण सोमवारी इथून बेटावरून पाणी घेऊन नदीतलं अ, तिकडे जात असतात, मग त्यांच्यासाठी काही इथं अ, दर्शनासाठी काही बंदी वगैरे काही करण्यात आलेली आहेत का?
नाही नाही अ, स- अ, पहिल्या सोमवारानिमित्त जे कावड यात्रे पाणी घेण्यासाठी गोदावरीमध्ये, नदीमध्ये किंवा सरला बेटावरती मुक्कामी येतात, यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची बंदी वगैरे काही नाही आहे. त्या लोकांना स अ, श्री क्षेत्र सरला बेटा करून अ, राहण्याची, जेवणाची, मुक्कामाची सर्व सोय अ, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अ, संस्थांकडून करण्यात आलेली आहे.
इथं पोलिसांचा किती बंदोबस्त आहे आता?
इथं अ, मोठ्या प्रमाणात श्रीरामपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस आय, सर्व कर्मचारी आणि अ, राज्य राखीव दलाचे अ, एक फोर्स अ, इथे अ, सध्या उपस्थित आहे.
शांततेसाठी तुम्ही इथं नागरिकांना काय आवाहन करणार?
मी स- बेटा शेजारी स- गोवर्धन गावचा सरपंच असल्या नात्याने मी बेटा शेजारील जे चार पाच गावं, काही वैजापूर तालुक्यातले असेल, काही श्रीरामपूर तालुक्यातले असेल, सर्व ग्रामस्थांना, सर्व धर्मियांना मी एकच आवाहन करतो की कोणतेही अनुचित प्रकार घडणार नाही. आपण पोलीस प्रशासनाला, सह सरकारला किंवा अ, आपल्या संस्थांना सर्वांना सहकार्य करून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. कोणत्या जातीचे अ, तेढ निर्माण होईल असं कोणतंही वक्तव्य अ, शेजारच्या सर्व गाव गावातील ग्रामस्थांनी करू नये, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.